The news line, अचूक वेधक.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त कराड येथील संत सखू मंदिरात आज मंगळवार दिनांक बावीस जुलै रोजी सकाळी नऊ ते साडेदहाच्या दरम्यान सामूहिक गणपती अथर्वशीर्ष पठण व महाआरती सोहळा संपन्न झाला. या भक्तिभावाने भरलेल्या कार्यक्रमात शहर व परिसरातील अनेक ब्राह्मण बांधव सहभागी झाले होते. सदर कार्यक्रमात पुरोहित मंडळांनी वाढदिवसानिमित्त आशीर्वाचन पठण केले. या सोहळ्यातील विशेष आकर्षण म्हणजे प्रमुख पुरोहितांचा सन्मान. अथर्वशीर्ष पठणात सहभाग घेतलेल्या ब्राह्मण पुरोहितांचा यथोचित सत्कार करून त्यांच्या सेवेचा गौरव करण्यात आला. हा उपक्रम परशुराम आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष कॅप्टन आशिष दामले यांच्या संकल्पनेतून राबवण्यात आला. महामंडळाच्या माध्यमातून लवकर कराड येथे उभारण्यात येणाऱ्या परशुराम भवन प्रकल्पाच्या तयारीचा हा एक भाग होता. या कार्यक्रमाचे आयोजन समस्त ब्राह्मण समाज कराड यांनी केले होते. पश्चिम महाराष्ट्र समन्वयक सौ सोनल भोसेकर यांनी उपस्थितांचे स्वागत केले व आयोजनाचे महत्त्व सांगितले. सदर कार्यक्रमाचे नियोजन माजी नगरसेवक जयंत बेडेकर व ज्योती बेडेकर यांच्या हस्ते अभिषेक संपन्न झाला. यावेळी मुकुंद उर्फ शार्दूल चरेगावकर, घनश्याम पेंढारकर, ओमकार आपटे गुरुजी, सुरेंद्र काळे, अमित बुधकर, गणेश बापट, गौरी निलाखे, विठ्ठल रुक्मिणी व संत सखू मंदिराचे ट्रस्टी संजीवन सराठे व विनायक कदम यांचे विशेष सहकार्य लाभले व कराड परिसरातील विविध भजनी मंडळ उपस्थित होत्या. न्यूजलाईनसाठी अमोल टकलेसह सुहास कांबळे, कराड.
कार्यक्रम आपल्या सर्वांच्या उपस्थितीने खूपच सुंदर झालेला आहे. एक पॉझिटिव्हिटी या ठिकाणी आपल्याला प्राप्त झालेली आहे. या कार्यक्रमाचं आयोजन ज्याच्यासाठी केलं होतं त्याचं कारण मी तुम्हाला सांगते की तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे यांच्या काळामध्ये परशुराम आर्थिक विकास महामंडळाची घोषणा झाली आणि ते स्थापनही झालं. त्यानंतरचे आमचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या पुढाकाराने हे महामंडळाचं काम पुढे गेलं आणि या परशुराम आर्थिक विकास महामंडळाचे जे अध्यक्ष आहेत, आमचे नेतृत्व जे आहे ते कॅप्टन माननीय आशिषजी दामले यांच्या मार्गदर्शनाखाली आजचा हा कार्यक्रम आपण कराडमध्ये संपन्न करत आहोत. आणि या निमित्ताने आपण मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना शुभाशीर्वाद देत आहोत. आपले जे पुरोहित आहेत यांच्या मुखातून ते शुभाशीर्वाद त्यांच्यापर्यंत पोहोचावेत, त्यांना उदंड आयुष्य लाभावं आणि महाराष्ट्राची अशीच चांगली सेवा त्यांच्याकडून घडावी. आणि या निमित्तानं मी कॅप्टन आशिषजी दामले यांना सुद्धा शुभेच्छा देते आणि त्यांचं अभिनंदन करते की जे नेतृत्व ते आम्हाला देत आहेत याला खरं तर काही तोडच नाहीये. आणि मी गुरुजींना सांगते की त्यांनी आशीर्वचन द्यावं.
हरिः ॐ। शतायुधाय शतवीर्याय शतोतये भीमातिशाहे।
शतयो न शरदोऽनेकानिन्द्रो देवददानि विश्वा ये देवानान्त्राद्या वा पृथिवीं वियन्ति तेषां सर्वे। ग्रीष्मो हेमन्तौ च नो वसन्तः शरदो
The news line अचूक वेधक.